आज अत्यंत धन्य झाला असं मी समजतो की आज बाबांचं दर्शन अ, अप्रत्यक्षात मला मिळालं, प्रत्यक्षात, अप्रत्यक्षात. आणि एकच अ, त्यानिमित्ताने विनंती करणार आहे की देशातले सर्व आणि जगातले सर्व जे लोक आहेत त्यांनी सुखात राहावं. बऱ्याचशा गोष्टी जे किंवा साईबाबांची जी काही शिकवण होती त्यातनं आपल्याला बरंच अ, श्रद्धा, सबुरी, बरंचसं काही या दोन शब्दात एवढा मोठा अर्थ आहे. श्रद्धा आणि सबुरीने जर आपण प्रत्येकाने अम, आपलं जीवन जगलं तर जे युद्ध होतात ते युद्ध आपल्याला आपल्याला म्हणजे होणार नाही. आणि मनापासून सर्व साई भक्तांना, सर्व देशातल्या सर्व तमाम जनतेला बाबांचा आशीर्वाद लाभो एवढेच प्रार्थना या ठिकाणी करतो. बाबांच्या दर्शनाला आलोय, विषयांतर करू नका. कायदा आहे, कानून आहे, त्याच्या पद्धती प- ते ते आपापल्या परीने तपास चालू आहे आणि त्यात निश्चितपणे जे कोण दोषी असतील त्यांना सजा होणारच आहे.